नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला उपवास म्हणलं की नेहमीच ते तेलकट तुपकट खावंसं वाटत नाही. मग आपल्याला काहीतरी नवीन आणि चटपटीत खमंग असा अगदी कमीत वेळात बनणारा, कमी साहित्यात बनणारा पदार्थ खावासा वाटतो. मग आज तशीच रेसिपी मी तुमच्याबरोबर ती Marathwada Kitchenमध्ये बनवून शेअर केलेली आहे. तर ही रेसिपी खूप सोपी आहे आणि नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. ही रेसिपी बनवायला अगदी एक दहा ते पंधरा मिनिटात झटपट अशी बनते आणि वेळ तर खूप यासाठी कमी लागतोय. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, एक कप भगर घ्यायची आहे. तर ही मी स्वच्छ धुवून सुकवून उन्हामध्ये ही भगर घेतलेली आहे. तुम्ही एखाद्या सुती कपड्यानं याला स्वच्छ पुसून घेतली तरी चालेल. तर इथे आता आपल्याला एक कप भगर व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. जर हे साहित्य तुम्हाला भाजून घ्यायचं नसेल तर तुम्ही भिजवून एक चार ते पाच तास पाण्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता भगर आपली भाजत आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा कप शाबू वापरायचा आहे. एक कप भगरीसाठी इथं मी अर्धा कप शाबू वापरलेला आहे. दोन्हीही जास्तीचं जर समप्रमाणात घेतलं तर appe जे आपण आज बनवणार आहोत ते अगदी शाबूमुळे आपले चिटक म्हणजे होतील, असे चिवट बनतील. त्यामुळे शाबू हा आपल्याला निम्म्या प्रमाणात भगरीच्या वापरायचा आहे. तर सगळं पूर्ण आपलं साहित्य भाजून तयार झाल्यानंतर एका आपण डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हलकासा कलर बदलेपर्यंतच इथं आपण साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता इथं मी एक छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे पूर्ण थंड करून साहित्य टाकून घेतलेलं आहे. आता जाडसर अशी याची आपण भरड बनवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे बारीक करत असताना थोडंसं जाडसरच बारीक करा, त्यामुळे appe आपले खुसखुशीत बनतील. आता याची चव आणखीन वाढण्यासाठी एक चार पाच हिरव्या मिरच्या, दोन तीन चमचे दही यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता एक कच्चा बटाटा इथं वरच्या साली काढून आपण याच्या बारीक असा फोडी बनवून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये टाकलेल्या आहेत. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ आणि सुरुवातीला पाणी न घालता हे मिश्रण या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, कारण बटाटा हा ओलसर आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता नाही आणि परत आपण आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर बघा, व्यवस्थित असं हे मिक्सरला मी छोट्या भांड्यामध्ये हे पीठ बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्येच शेंगदाण्याची जाडसर अशी भरड आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यामुळं काय होतं, ज्यावेळेस आपण appe खातो त्यावेळेस जे शेंगदाण्याची जाडसर अशी भरड असते ते अगदी क्रंची अशी लागते.
तुम्हाला आवडत असेल तर टाका, स्किप केलं तरी चालेल. आता इथं आपल्याला थोडंसं पीठ हे दाटसर वाटते, त्यामुळं आता आपण इथं पाणी टाकून घेणार आहोत. तर आवश्यकतेनुसार इथं तुम्ही पाण्याचा वापर करा. इथं मी एक चार ते पाच चमचेच यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून. तर या पद्धतीनं नक्की तुम्ही appe बनवा. आता याला भिजत काहीही ठेवण्याची आवश्यकता नाही. इथं मी एक appe पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक दोन ते तीन चमचे पूर्ण पात्रामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार बटर, तेल, तूप तुम्ही काहीही वापरू शकता. आता यामध्ये जे आपण बॅटर बनवून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही appe बनवण्याची अगदी पद्धत सोपी आहे आणि यासाठी आपल्याला जास्तीचा काही अट्टासुद्धा करावा लागत नाही. शाबू आणि भगर दोनच साहित्यामध्ये हा पदार्थ बनतोय, याला काही भिजत ठेवण्याची आवश्यकता नाही. तुम्ही हे बनवून जरी म्हणजे ठेवलं तर हव्या त्या वेळेससुद्धा हे appe बनवू शकता. तर आता याला आपल्याला एक वाफ घ्यायची आहे आणि खालची जी याची साईड आहे ती खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर इथं मी एक वाफ घेतलेली आहे पाच मिनिट मंद आचेवर. appe भाजत असताना हे मंद आचेवरच भाजावे, त्यामुळे व्यवस्थित हे म्हणजे भाजले जातात. तर इथं बघा आता दोन्ही पण साईडनं आपण याला खरपूस असं भाजून घेणार आहोत.
appe आपले भाजत आहेत तोपर्यंत आपल्याला इथं चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी शेंगदाणे, हिरवी मिरची, अद्रक, खोबरे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घेतलेली आहे. आता इथं तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर यामध्ये जिरं ॲड केलं तरी चालेल. आता इथं मी छोटा एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि यामध्ये दोन ते तीन चमचे दही टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबू ॲड केलं तरी चालेल. आता याची मस्त अशी आपण बारीक दाटसर चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त पातळसर चटणी हवी असेल तर यामध्ये जास्त थोडासा पाण्याचा वापर करा किंवा दह्याऐवजी इथं ताक वापरा आणि याला चटपटीत अशी फोडणी देऊन घेतलेली आहे. तर तोपर्यंत इथं आपले आप्पेसुद्धा खरपूस असे भाजून तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला खालची बाजू भाजल्यानंतर वरची सुद्धा बाजू एक पाच मिनिट याला व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी एक झाकणीवरती ठेवून दिलेली आहे आणि एक पाच मिनिटांनं पाहिलं तर दोन्हीसुद्धा साईडनं खरपूस असे आपले appe म्हणजे भाजून तयार झालेले आहेत. अगदी अलगदपणे हाताने सुद्धा साईडला निघतायत. तर आता इथं एका डिशमध्ये हे मी काढून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा अतिशय छान आलेला आहे. जी चटपटीत आपण याबरोबर चटणी केली होती खाण्यासाठी ती घेतलेली आहे आणि उपवासाचं लोणचं. तुम्ही ही दही तुम्हाला जर उपवास नसेल तर सॉससोबत सुद्धा खाऊ शकताय. तर कशी वाटली तुम्हाला ही उपवास रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने appe उपवासाचे बनवल्यानंतर तुमचेसुद्धा तेवढेच खमंग झालेले आहेत का ते नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू अशीच रेसिपी.